Hello YouTube family, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी Meena Dede. बघा नजारा कसा आहे, डोंगराचा नजारा बघून घ्या. पावसामुळं सगळं हिरवं हिरवं झालंय. छान असा नजारा आहे डोंगराचा, खूपच छान असं. बघा किती उंच उंच डोंगर आहेत, झाडी आहे हिरवेगार. खूप छान असं गार्डन आहे फिरण्यासारखं. हे रस्ते बनवलेले आहेत फिरण्यासाठी गार्डनमध्ये. छान असे वाकडे तिकडे रस्ते आहेत. कसे वाटले नक्की सांगा. पहाडी जीवन. आणि हे बघा मेट्रो जाते, दिसत असेल तुम्हाला मेट्रो पण. डोंगराच्या साईडने मेट्रो आहे. हवेचा पण मस्त आवाज येत असेल, भरपूर हवा आहे, छान हवा सुटलेली आहे. खूप खूप छान असं नजारा आहे डोंगराचा. हे बघा खालती अशी आहे, 10व्या माळ्यावरचा आहे हे. 10व्या माळ्यावरून आहे मी ही खालचं दाखवते तुम्हाला, खालचा परिसर. हे बघा प्लेन जातं, प्लेन पण दिसत असेल तुम्हाला. हे बघा असं सर्व असा नजारा आहे, छान, खूप छान छान छान. चला तर व्हिडिओ नक्कीच बघा, पहाडी जीवन. Bye bye.